मित्रांनो, काय आर्या जाधवची घरात होणार आहे वाईल्ड कार्ड एंट्री या री एंट्री, सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. काय आर्या जाधव परत आपल्या घरामध्ये वापस येणार आहे या नाही बिग बॉसचा सगळे माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये ना जेव्हापासून आर्या गेली तर सोशल मीडियावर नाही काय तर भवंडर आलेला आहे आर्याच्या नावाचं की आर्याला नाही का घरामध्ये वापिस आणा. हा, जर तुम्ही जिओ सिनेमावर कुठं पण जाऊन जर बिग बॉसचा एपिसोड बघत असाल, त्याच्याखाली कॉमेंट जर तुम्हाला बघायला मिळत असेल तर तुम्ही बघा, तिथं फक्त आर्याचं नाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मित्र तर बघा आता मित्रांनो, फॅन जे आहे, प्रेक्षक जे आहे आपले आर्याला भरपूर आपला प्यार आणि सपोर्ट दाखवालेत, आपल्या बिग बॉसच्या मेकर्सला हे दाखवालेत की आम्ही नाही का आर्याशिवाय शो बघणार. पण मित्रांनो, जे अपडेट आता समोर याली ना, जर तुम्ही आर्याचे फॅन्स आहात तर तुमच्यासाठी कुठे ना कुठे दुःखद खबर आहे, कारण की आर्या जाधवची आता घरामध्ये री एंट्री होणार नाही, नाही वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. हा मित्रांनो, जे अपडेट आता कन्फर्म आलेली आहे की आर्या जाधव आता आम्हाला शोमध्ये रिटर्न बघायला नाही मिळणार आहे. जर तुम्ही हे सोशल मीडियावर व्हिडिओ बघले असेल तर आर्यानं रिपोस्ट पण टाकली होती त्यांच्या स्टोरीवर, या व्हिडिओ पण टाकला होता की ते बाहेर आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जे सोशल मीडियाने खबरही आली, कन्फर्म आली की आर्या जाधव नाही का डायरेक्ट घरात आलेली आहे, घराबाहेर आलेली आहे. तर आता आर्या जाधव नाही का घरात डबल जाणार नाही, त्याला बिग बॉस डबल घेणार नाही. जर तुम्ही किती पण ट्रेंड चालवताल, जर तुम्ही किती पण आर्याचे नावं घेशाल तरीसुद्धा मित्रांनो आर्याची आम्हाला री एंट्री बघायला नाही मिळणार आहे. तुमचं तर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक, चॅनल.